सिहोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रेती चोरी, सट्टा, जुगार, मोहफुल दारू विक्री या सर्व अवैध व्यवसायास उधाण आले आहे. रेती तस्कर खुलेआम रेतीची चोरटी वाहतूक करत असून शासनाचा लाखोचा महसूल बुडवत आहे. तर दुसरीकडे सट्टा, जुगार, मोहफुलाची अवैधरित्या दारू विक्री सुरू असल्यानं अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. हे सर्व सिहोरा पोलीस स्टेशन हद्दीत होत असताना स्थानिक पोलीस प्रशासनाकडून मात्र अद्याप कोणतीही कारवाई करण्यात येत नसल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. सिहोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सट्टा, मोहफूल, दारू, रेती तस्कर, गोतस्करी या अवैध धंद्यांना सिहोरा परिसरात सुळसुळाट आलेले आहे. तुमसर तालुक्यातील प्रसिद्ध असलेले सिहोरा पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या वांगी वैनगंगेच्या नदी पात्रातून सकाळी सहा वाजेपासून रेतीची चोरी करण्याचा सपाटा काही रेती चोरट्यांनी लावला असून विना नंबर प्लेट ट्रॅक्टरद्वारे रेतीची चोरी करण्याचा प्रकार राजरोसपणे सुरू आहे. हा सर्व प्रकार पोलीस अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी, महसूल विभाग यांच्या आशीर्वादाने सुरू असल्याची कुजबूज सध्या सुरू आहे. सिहोरा परिसरातील अवैध व्यवसायास आळा घालणार कोण, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. एकीकडे रेती तस्कर शासनाचा लाखोचा महसूल बुडवत आहे, तर दुसरीकडे अनेक युवक सट्टा, जुगार व अवैध मोहफुलाच्या दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्यानं अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. पण सिहोरा पोलीस प्रशासन खुलेआम सुरू असलेले अवैध धंदे दिसत नाही का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. सिहोरा पोलीस प्रशासन अवैध धंद्यांना लगाम लावण्यास असमर्थ ठरत असल्यानं या अवैध धंद्यांना लगाम लावणार तरी कोण, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. संबंधित विभागातील वरिष्ठ पदाधिकारी व जिल्हाधिकारी याकडे लक्ष देणार का, याकडे आता परिसरातील नागरिकांच्या नजरा लागल्या आहे. Garja Maharashtra twenty four news करिता भंडारावरून आमचे प्रतिनिधी संदीप पडारे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.